हे सगळे पदार्थ कसे आहे ना की थंडावा देणारे आहे शरीराला आणि जेव्हा प्रचंड ऊन असते ना तर त्यापासून पण आपल्या बॉडीचं संरक्षण करतं. म्हणून आपण या स्पेशल पद्धतीचं आज आमरस किंवा पन्ह तयार करून घेतोय आणि हे एक आपलं चांगलं आयुर्वेदाचं काम पण करतं. हा जो गर आहे ना तुम्ही हा एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि वेगवेगळ्या फ्लेवरचं तुम्ही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने याचं पन्ह तयार करू शकता. तर मी तुम्हाला चमच्याने दाखवते बघा, कन्सिस्टन्सी बघा आणि रंग बघा, किती सुंदर रंग आलेला आहे याला. तर हे तुम्ही थंड झाल्यानंतर एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि जेवढे दिवस गरमी आहे, उन्हाळा आहे, तेवढे दिवस तुम्ही याचा वापर करू शकता. 4 ते 5 दिवस पुरेल एवढं आपण हे पन्ह किंवा आमरस तयार करून घेतलेलं आहे. आमच्याकडे याला आमरसच म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अगदी हे तुम्ही कुरड्यासोबत पातळ किंवा साच्यावरच्या किंवा असंही मस्त थंडगार पिऊ शकता. इथे आपण सर्व मेजरमेंट इतके परफेक्ट सांगितले आहे, त्याच्यामुळे याचा रंग, गोडवा आणि याची थिकनेस अगदी परफेक्ट आलेली आहे. एक ग्लास जरी पिला ना तर तुम्हाला याचे भरपूर फायदे होतील आणि अगदी फ्रेश तुम्हाला फील होईल. एकदम तुमची भूक पण तुम्हाला असं वाटेल की आपण काहीतरी खाल्लेलं आहे. आणि असं हे मस्त ॲरोमॅटिक आपलं हे पन्ह किंवा आमरस तयार होतं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बाहेर प्रचंड तापमान वाढलेलं आहे, तेव्हा घरातून बाहेर पडताना आणि बाहेरून घरी येताना असं वाटतं की आता काहीतरी या उन्हापासून संरक्षण व्हायसाठी काहीतरी प्यावं किंवा असा काहीतरी पदार्थ आपण तयार करावे घरी, जेणेकरून या उन्हापासून थोडंसं तरी आपल्याला रिलीफ मिळेल. तर आज आपण तोच मेनू बनवतो आहे. स्पेशल असं कैरी म्हणा किंवा कच्च्या आंब्याचं पन्ह किंवा आमच्याकडे त्याला आमरस म्हणतात, ते आपण पाहणार आहोत. अगदी स्पेशल असा मसाला तयार केला आहे ज्याच्यामुळे उन्हापासून आपल्याला संरक्षण मिळेल. आणि ही रेसिपी जी आहे ना आपण कुकरमध्ये तयार करतो, त्याच्यामुळे ही तयार करायला खूप वेळ पण लागत नाही. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी अर्धा किलो कच्चे आंबे किंवा कैरी घेतली आहे. या आंब्याला तासभर पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं आणि स्वच्छ असं हाताच्या साहाय्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला जे तेल असते ते सगळं निघून जातं. त्याच्या पाठीमागच्या नख्या काढून घ्यायच्या आणि या आंब्याला आपल्याला शिलून घ्यायचं आहे. शिलणीच्या साहाय्याने याचे सगळे सालं आपण काढून घेऊ. अशा पद्धतीचा आमरस किंवा पन्ह तयार करण्यासाठी ना मी छोट्या आंब्याचा वापर करते. म्हणजे हा आंबा कसा ना आंबट पण असायला पाहिजे, तेव्हाच त्या आमरसाची किंवा त्या पण्याची टेस्ट एकदम मस्त येते. आणि त्याच्या तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही आंबे घेऊ शकता किंवा कलमी आंबे जे असतात ना तोतापुरी, त्याचं पण तुम्ही करू शकता. पण मला याच आंब्याचं आवडते म्हणून मी हे आंबे घेऊन घेतलेले. हे सिलून घेतलेल्या आंब्याच्या ना असे छोटे छोटे आपण फोडी करून घेते.
कोयीचं सगळं मगज काढून घ्यायचं, काही मगज राहू नाही द्यायचं या कोयीला. आता ह्या फोडी मी डायरेक्ट कुकरमध्ये टाकून घेते. आता या आंब्यामध्ये हा अर्धा किलो गूळ आहे, मी जो फोडून घेतला असाच रफली तो टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे पाऊण ग्लास पाणी आहे ते टाकून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून याला मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या आपण काढून घेऊ. पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे जिरे, 1 चमचा सोप, 5 हिरवी वेलची, 1 चमचा चारोळी आणि पाव कप सुक्या नारळाचे तुकडे. आता याच्यामध्ये वरपर्यंत येईल एवढं पाणी घालून घेऊया आणि आपल्याला याला भिजत घालायचं आहे. कमीत कमी एखादा तास तरी याला आपण असंच भिजत ठेवून देऊ. इथे कुकर थंडा झालेला आहे, आपण उघडून बघूया. या प्रोसेसमुळे ना आपलं पन्ह किंवा आमरस अगदी पटकन तयार होतं. आणि तुम्हाला मी दाखवते, हे खूप गरम आहे पण बघा आंबा जो आहे किंवा ह्या आंब्याच्या फोडी जे आहे ते मस्त शिजलेल्या बघू शकता. अगदी स्मॅश केल्या ना तर त्या स्मॅश होतील. म्हणजे एकासोबत आपले आंबे पण चांगले शिजले आणि आपला गूळ पण विरघळला गेला. आता याला मी गाळून घेते. त्यामुळे गुळात काही कचरा वगैरे असेल ना तो आपला निघून जाईल आणि हे आंबे जे आहे ते आपल्याला स्मॅश करायला सोपं जाईल. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने असं केलं नाही याला तर सगळा गर तुमचा खाली पडून जाईल. बघू शकता किती सहजपणे याचा गर खाली पडतो आहे. आणि तुम्ही बघू शकता या चाळणीमध्ये जे आहे ते अगदी एवढूसर आलेलं आहे, सगळं निघालं. आता मी हे थोडंसं पाण्यामध्ये टाकून घेते म्हणजे आणि तेही गाळून घेते. याच्यामध्ये थोड्याशा रेषा वगैरे असेल ना कधी कधी आंब्याला जे आहे त्याशा दशा असतात त्या पण निघून जाईल त्याच्यामुळे. आणि हे या चाळणीला लागलेलं आहे ना ते हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं. आणि हे बघा आता हा जो गर आहे ना तुम्ही हा एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि वेगवेगळ्या फ्लेवरचं तुम्ही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने याचं पन्ह तयार करू शकता. तर मी तुम्हाला चमच्याने दाखवते बघा, कन्सिस्टन्सी बघा आणि रंग बघा किती सुंदर रंग आलेला आहे याला. तर हे तुम्ही थंड झाल्यानंतर एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि जेवढे दिवस गरमी आहे, उन्हाळा आहे तेवढे दिवस तुम्ही याचा वापर करू शकता. पण आज मी जे इथे आहे हे स्टोअर करायसाठी नाही तयार केलेलं, इथे मला या सगळ्याचा आमरस तयार करायचा आहे. पण मी एक तुम्हाला ऑप्शन दिलेलं, आपण जे वरती राहिलं होतं ना आपल्या चाळणीत ते मी पाण्यामध्ये थोडं मिक्स केलेलं आणि ते पाणी याच्यामध्ये आता टाकून घेते. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे करून घेतल्यामुळे आपलं काहीही वाया जाणार नाही. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काहीही राहिलेलं नाही आहे, सगळं निघून गेलेलं आहे.
आता हा आमरसाचा मसाला भिजू घालून 1 तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं खोबरं जे आहे ते सॉफ्ट झालेलं आहे. आणि बघा हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, त्या पाण्याचा एक रंग त्या पाण्यामध्ये आलेला आहे. तर हा भिजवून घेतलेला संपूर्ण मसाला आपण या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ आणि याच पाण्याचा आपण वापर करणार आहे. आता इथे बघा मी ही खायची 2 पानं घेतलेली आहे, त्याचा पाठीमागचा देठ जो आहे तो काढून टाकायचा आणि याच्यावरती मी अगदी थोडा खायचा चुना घेतला आहे. तुम्ही याचा हा कत्था आहे, काथाचा खडा आहे तो टाकून घ्यायचा. म्हणजे हे सगळे पदार्थ कसे आहे ना की थंडावा देणारे आहे शरीराला आणि जेव्हा प्रचंड ऊन असते ना तर त्यापासून पण आपल्या बॉडीचं संरक्षण करतं. म्हणून आपण या स्पेशल पद्धतीचा आज आमरस किंवा पन्ह तयार करून घेतोय आणि हे याच्यामध्ये आता टाकून घ्यायचं. तर कात आणि चुना एकत्र केला ना की छान असा रंग पण येतो आणि सुगंध पण येतो आणि हे एक आपलं चांगलं आयुर्वेदाचं काम पण करतं. आता आपण हे पहिल्यांदा याच्यामध्ये पाणी न टाकता फिरवून घेऊ. आता हे बारीक करून झालेलं आहे. याच्यामुळे काय होते ना, हे व्यवस्थित आपलं बारीक होते. आपण हे सगळे जिन्नस भिजत घातले ना तर त्यावेळेस त्याच्यामध्ये वाळ्याच्या ज्या मुळ्या असतात किंवा खस असते ते टाकल्या जाते, पण ते माझ्याकडे नव्हतं. पण हे खस मी अर्क आहे जो काढून ठेवलेला माझ्याकडे एका वेळेस मी एकदा भरपूर मला मिळाली म्हणून मी ते वाळ्याची मुळं आणली होती आणि त्याचा अर्क मी काढून ठेवून दिला आणि तो फ्रीजमध्ये भरून ठेवला होता, तर तो मी याच्यामध्ये टाकून घेते. तर हा अर्धा कप आहे एवढा मी याच्यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला याला आता छान बारीक अशी फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा प्युरी तयार करून घ्यायची. बघू शकता ही अशा पद्धतीने याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ज्याच्यामध्ये मसाले भिजत घातले होते ना ते हे पाणी आहे, ते पाणी मी थोडंसं याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे काय होईल हे पातळ होईल आणि आपल्याला हे पण आता गाळून घ्यायचं आहे. आणि मी हे त्याच गंजामध्ये गाळून घेत आहे. हाताच्या साहाय्याने असं करून घेऊ म्हणजे सगळं अर्क खाली उतरून जाईल. त्याच्यामध्ये हे राहिलेलं आहे ना तर आपण एकदा परत हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये थोडं पाणी आहे तेच मी टाकून घेते. तर परत आपण हे गाळून घेऊ. ही प्रोसिजर ना अशी करायची की जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही ना की याच्यामधला सगळा अर्क निघालेला आहे, आता फक्त चाबाडा राहिला आहे तोच फेकायचा आहे, तोपर्यंत ही प्रोसिजर तुम्ही करून घ्यायची. जेव्हा आपण अशा पद्धतीचा आमरस किंवा पन्ह तयार करून घेतो ना तेव्हा म्हणून आंबट आंबे घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण पाणी जे आहे ते टाकू शकतो. जर गोडसर आंबे असेल तर त्याच्यामध्ये मग पाणी जास्त टाकल्या जात नाही आणि त्याची टेस्ट जी आहे ती पाहिजे तशी येत नाही. आणि तुम्ही बघू शकता याच्यामधला सगळा अर्क निघून गेलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी जी आहे तर हे घट्ट झालेलं आहे. आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 3 ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून झालेलं आहे. मी इथे आता हे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते दोन्ही ग्लास मी याच्यात टाकून दिलेले. आपण थोडंसं परत बघूया.
तर येस, आता जी याची कन्सिस्टन्सी आहे ना ती अगदी परफेक्ट आहे. आणि याला आपण आता फोडणी देऊ. थोडंसं सुरूसपणा यायसाठी तुम्ही बघू शकता मी शेंदे मीठ घालते आहे, पाव चमचा सेंदे मीठ आहे. आता या पन्ह्याला किंवा आमरसाला तडका देण्यासाठी 1 चमचा मी तूप घालून घेतलेलं. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा जिरं घालून घेऊया आणि जिऱ्याला चांगलं फुलू द्यायचं आहे आपल्याला, कारण आपलं तूप कमी असल्यामुळे मी त्याला थोडंसं जिऱ्याला जे आहे ते तुपामध्ये करून घेतलेलं. आणि आता गॅसची फ्लेम अगदी स्लोवर करून द्यायची आणि हळूहळू आपल्याला आता हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, कारण हे गरम आहे त्याच्यामुळे असं उडू शकते म्हणून. आणि बघा अशी ही खमंग फोडणी त्याला दिली की वाह, त्याचा स्वाद जो आहे, स्वाद आणि त्याचा जो गुणधर्म आहे तो इतका वाढतो. येस, आता थोडंसं हे गंज विसळून मी पाणी घालते याच्यामध्ये. इथे मी जवळपास 5.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम वाढवून द्यायची आणि याला फक्त 1 ते 2 उकळी आपण येऊ देऊ. आणि तुम्ही बघू शकता याला मस्त उकळी आलेली आहे बघा. आणि अशी चांगली उकळी आली की गॅस जो आहे तो एकदम स्लिमवर करून द्यायचा आणि फक्त आता एखादा मिनिट आपण याला शिजवून घेऊ. आणि इथे आपलं पन्ह अगदी तयार आहे. आपण इथे गॅस बंद करून देऊया. आणि गॅस बंद केला की त्याच्यामध्ये थोडीशी अशी चारोळी घालून घ्यायची, छान लागते आणि दिसायला चांगली दिसते. आणि हे पूर्णपणे थंड झालं की छान तुम्ही हे थंडगार पिऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून पण पिऊ शकता किंवा बाहेरही ठेवून तुम्ही हे पिता येतं. तुम्हाला जर एकदम चिल नको असेल तर तुम्ही हे बाहेर नॉर्मल टेम्परेचरवर ठेवून पण पिऊ शकता. आणि अशा पद्धतीचं जे पन्हं आहे ना तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये तुमच्याकडे म्हणजे जरूर भरून ठेवायचं, म्हणजे असं इन केस बाहेरून आलो किंवा घराच्या बाहेर जायचं आहे तर थोडंसं पिऊन जायचं, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.